नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक विलक्षण घटना घडली ज्यावेळी डोनाल्ड ट्रम्प हे साऊथ कोरियामध्ये बुसान शहरामध्ये निगोशिएशन्स करत होते, त्याच वेळेला अमेरिकन सिनेटमध्ये एक प्रस्ताव मांडण्यात आलेला होता आणि या प्रस्तावानुसार कॅनडावरती जे निर्बंध लागू केलेले होते तात्यांनी, ते निर्बंध हटवण्यासाठी म्हणून हा प्रस्ताव प्रस्तुत झालेला होता. त्या प्रस्तावाला सिनेटनी मंजुरी दिली. आता ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाला क्लिअर मेजॉरिटी होती असं नाही, परंतु प्रत्येक वेळेला त्याचे जे अध्यक्ष आहेत जेडी व्हॅन्स सिनेटचे, त्यांचं काउंटिंग वोट जे असतं ते महत्वाचं ठरतं. काही वेळेला काही आपण बघितलं, काही अपॉइंटमेंटच्या वेळेला सुद्धा जेडी व्हॅन्सना ते मत वापरावं लागलेलं होतं. सिनेटमध्ये साधारणपणे ही कसरत तात्यांच्या पक्षाला करावी लागते, पण तिथे जे डेमोक्रॅट्स आहेत ते अतिशय आग्रही आहेत आणि त्यांनी असा प्रस्ताव याआधी आणलेला होता तेव्हा तो मंजूर झाला नाही. जसजशी परिस्थिती बदलते आहे तसतसे हे टेरिफ वॉर जे सुरू केलेलं आहे तात्यांनी, एक प्रकारचं युद्ध सुरू केलेलं आहे. संपूर्ण केवळ अमेरिकेचं नाही तर जगाचीच अर्थव्यवस्था जी आहे तिला मोठे हेलकावे बसतायत या टेरिफ प्रकरणामुळे आणि त्याचे परिणाम जे आहेत ते अमेरिकेपर्यंत सुद्धा चटके पोचणार आहेत. ते काय आयसोलेशन मधला देश नाहीये. शेवटी तुम्ही व्यापार संपूर्ण जगाशी करता आणि राजकारण सुद्धा जगाशी करत असता, तेव्हा संबंध पाळणं, सुरळीत ठेवणं ही जबाबदारी अमेरिकन सरकारची आहे. आता यावेळेला पूर्वी जरी त्यांचे प्रस्ताव ठोकरले गेले तरी देखील डेमोक्रॅट्सनी आपला हेका चालू ठेवलेला आहे. ते पुन्हा पुन्हा प्रयत्न करतात. गेल्या आठवड्यामध्ये अशाच प्रकारे ब्राझीलवरती लावले गेलेले निर्बंध हे काढून टाकले जावेत म्हणून प्रस्ताव आला आणि तो मान्य झाला. त्यावेळेला रिपब्लिकन पक्षातल्या पाच त्यांचे जे सिनेटर्स होते त्यांनी डेमोक्रॅट पक्षाच्या बाजूनी मतदान केलं. आणि ही माणसं कोण होती बघा तुम्ही, लिझा आहेत त्या अलास्कामधून, लिझा मर्कोवस्की अलास्कामधून, सुझान कॉलिन्स, मिश मॅकडॉन मॅकॉनेल आणि को स्पॉन्सर रँड पाऊल पाऊल या चार जणांनी मतदान केलेलं होतं. त्याच वेळेला तेव्हाचे जे ब्राझीलवरती जे होते ते त्यावेळी पाच जण होते. या वेळेला कॅनडावरचे निर्बंध हटवण्यासाठी म्हणून चार जणांनी मतदान केलं आणि म्हणून ते जे मतदान झालं होतं ते अठ्ठेचाळीस विरुद्ध बावन्न असं झालेलं होतं. आणि यावेळेला सुद्धा सत्तेचाळीस एक्कावन्न म्हणजे अशा पद्धतीने ही मतं जी आहेत ती थोडीफार बदलत राहतात, परंतु एक दिशा क्लिअर आपल्याला दिसते त्याच्यामध्ये की कितीही झालं तरी देखील काही सिनेटर्स असे आहेत की ज्यांना डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं पसंत नाहीयेत आणि ते आपल्या पक्षाच्या विरोधामध्ये किंबहुना तात्यांच्या धोरणाच्या विरोधामध्ये मतदान करताना दिसतात. यावेळी सुद्धा सिनेटचे अध्यक्ष म्हणून जेडी व्हॅन्स यांनी एक स्वतंत्र सभा घेतली, क्लोज डोअर मीटिंग म्हणतात, आणि तिथे सर्व सिनेटर्सना आवाहन केलं की आपले राष्ट्राध्यक्ष तिथे निगोशिएशन्स करतायत आणि अशा वेळेला तुम्ही असा प्रस्ताव संमत होऊ देऊ नका, तुमचं मत जे आहे ते अध्यक्षांच्या बाजूनी असायला पाहिजे. परंतु जेडी व्हॅन्स यांच्या आवाहनाला या लोकांनी बिलकुल दाद दिलेली दिसत नाही. कॅनडावरच्या निर्बंधांचं आणखी एक गंमत अशी आहे की तिथे कोणीतरी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती टीका करणारी काही गोष्टी सोशल मीडियामध्ये आल्या, एकाने कोणीतरी जाहिरात बनवली त्याची आणि त्यातून तात्यांनी चिडून असे निर्बंध, जास्तीचे निर्बंध सुद्धा कॅनडावरती लावलेले होते. तेव्हा अशा पद्धतीची ही जी वागणूक आहे ती एका मोठ्या देशाच्या अध्यक्षाला शोभत नाही, पण हे चाललेलं आहे. आता त्याच्यासाठी दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे इमर्जन्सी इकॉनॉमिक पॉवर्स इन्व्होक करून त्या अधिकाराचा त्यांनी दुरुपयोग केलाय असं एक आर्ग्युमेंट तेव्हा तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि अमे अमेरिकेमध्ये अशी परिस्थिती आहे की ज्या वेळेला तुम्हाला टेरिफ लागू करायचे असतात तेव्हा ते संसदेने मान्य करावे लागतात. आपल्याकडे सुद्धा असंच आहे, आयात निर्यात धोरण जे असतं त्या धोरणावरती शिक्कामोर्तब संसदेचे लोकसभा करत असते. हे आर्थिक बिल असल्यामुळे राज्यसभेकडे ते जातं, परंतु राज्यसभेला अंतिम अधिकार नसतो. त्यांनी ते नाकारलं तरी देखील फायनान्स बिल असतं ते तसंच पास होतं आपल्याकडे सुद्धा. पण अमेरिकेमध्ये सुद्धा साधारण तशीच परिस्थिती आहे, पण त्यांच्याकडे अध्यक्षाला इमर्जन्सी इकॉनॉमिक पॉवर्स दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार देशासमोर जर का एखादा आर्थिक संकट उभं असेल तर ही प्रोसिजर न पाळता अध्यक्ष डायरेक्टली टेरिफ लागू करू शकतात आणि प्रत्येक वेळेला त्या पॉवर्स इन्व्होक करून ही खास त्यांचा जो विशेषाधिकार आपण म्हणू हा वापरून डोनाल्ड ट्रम्प यांनी हे टेरिफ सर्व देशांवरती जे लागू केले तेव्हा ह्या पॉवर्स इन्व्होक केलेल्या तुम्हाला दिसतील. आता ह्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये केस सुद्धा गेलेली आहे की अशा पद्धतीची काय इमर्जन्सी होती की अध्यक्षांना ही पॉवर्स वापराव्या लागल्या, ह्याच्यावर सुद्धा उहापोह चालू ही गोष्ट. म्हणून सिनेटमध्ये पास झालं ह्याच्यानंतर ते बिल जे असतं ते हाऊसमध्ये जावं लागतं आणि हाऊसमध्ये देखील पास झालं तर मग ते कदाचित बाध्य बंधनकारक होऊ शकेल अध्यक्षांवरती, पण आत्ताच्या घडीला ते बंधनकारक नाहीये.
तरी देखील सिनेटमध्ये ते पास झालं ह्याचा जो एक वेगळा सिग्निफिकन्स आहे, महत्व आहे, ते आपल्याला विसरता येत नाही. मी जी कोर्टाची केस सांगितली त्याचा निकाल हा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा पहिल्या दहा दिवसामध्ये येण्याची अपेक्षा आहे. तो आल्यानंतर तर खूप मोठा सरकारला सेटबॅक बसतो की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ लावले त्याच्यावरती कोर्ट देखील शिक्कामोर्तब करतं, ह्याच्याकडे सर्वांचे डोळे लागून राहिलेले आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचे जी हे विशेष अशासाठी आहे की दोन गोष्टींसाठी आपल्याकडे पक्षांतर विरोधी कायदा आहे आणि पक्षांतर विरोधी कायद्यामध्ये जर का पक्षाने व्हीप काढलेला असेल तर व्हीप नुसार आपले जे लोकप्रतिनिधी असतात त्यांना पक्षाच्या बाजूनी मतदान करावं लागतं. पक्षाची जी भूमिका असेल, पक्षाने जर का एखाद्या प्रस्तावावरती नाही म्हणायचं ठरवलं तर सर्वांना नाही म्हणावं लागतं, हो म्हणायचं ठरवलं तर हो म्हणावं लागतं. असा जोवर व्हीप काढत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या पद्धतीने मतदान करू शकता, परंतु कुठच्याही महत्वाच्या विधेयकावरती पक्ष नेहमीच व्हीप काढतो आणि त्यानुसार लोकप्रतिनिधींना मतं द्यावी लागतात. अमेरिकेमध्ये अशी सोय नाहीये. तिथे प्रत्येक विधेयकाचा सापेक्ष विचार करून आपल्या सदस्य विवेक बुद्धीनुसार प्रतिनिधी मतदान करू शकतात आणि ते करत असताना ते अनेक वेळेला जी करंट पॉलिटिकल सिच्युएशन आहे, राजकीय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये अमुक एखादं विधेयक हे खरोखर पक्षाच्या हिताचं आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार त्या आपल्याकडेही हेच होतं. पक्षांतर विरोधी कायदा राजीव गांधींनी आणेपर्यंत अशा प्रकारे खासदार पक्षाचं तिकीट घेऊन जरी निवडून आला तरी देखील तो त्यानंतर पक्षाच्या विरोधामध्ये मतदान करू शकत होता. आता ते शक्य नाही, कारण राजीव गांधींनी तो कायदा आणला होता, त्याच्यामध्ये अनेक आता बदलही झालेले आहेत, कोर्टाचेही अनेक निकाल आलेले आहेत. ती गोष्ट अलाहिद आपण हे अमेरिकेत केवळ हे अशा पद्धतीने आहे, त्याचा वापर काही जर का रिपब्लिकन सिनेटर्स आज तीन किंवा चार आहेत किंवा पाच आहेत, ही संख्या पुढे पुढे वाढत गेली तर ती गोष्ट जी आहे ती ट्रम्प यांच्यासाठी अडचणीची होऊ शकते, डेमोक्रॅट्सना एक मोठा हुरूप देऊ शकते. मिडटर्म पोल्स जे येणार आहेत त्यांची पुढच्या वर्षामध्ये, त्याच्या अगोदर हे सगळं वादळ शमवणं ही सरकारची जबाबदारी ठरेल आणि त्या अगोदर कोणकोणत्या देशांशी करार डोनाल्ड ट्रम्प करू शकतील हा प्रश्न आहे. आता सुद्धा चीनशी करार झालाय असं नाहीये, दोन्ही लोकांनी परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यानुसार चीननी आपण फेंटॅनिल चा जो त्यांचे जे घटक कॉन्स्टिट्युएंट्स असतात ते त्याचा वापर नीट व्हावा आणि त्याचा गैरवापर होणार नाही याकडे लक्ष देऊ हे आश्वासन दिल्यानंतर फेंटॅनिल साठी म्हणून लागू केलेले दहा टक्के निर्बंध जे आहेत ते टेरिफ जो आहे तो तात्यांनी विड्रॉ केलेला आहे. म्हणजेच सत्तावन्न वरून सत्तेचाळीस वर आला, परंतु अजून सत्तेचाळीसचा खाली गेलेला नाहीये. आणि त्या अगोदरच शी जिनपिंग यांनी दोन कन्सेशन्स ट्रम्पला दिलेले दिसतात. एक म्हणजे हे फेंटॅनिलचं आश्वासन, दुसरं सोयाबीन खरेदी करू म्हणून सांगितलंय आणि तिसरं रेअर अर्थचे जे पुरवठा आहे तो थांबवणार नाही. ही तीन आश्वासनं दिल्यानंतर दहा टक्के कर हा कमी झालेला आहे. एक प्रकारे तुम्ही म्हणाल की हे टेरिफ वॉर जे आहे त्याचा खरा अमेरिकेला खरंच काही फायदा झालाय का? तर ट्रम्प हे गेल्या काही महिन्यांमध्ये सहाशे बिलियन डॉलर्स तिजोरीमध्ये जमा झालेले आहेत आर्थिक निर्बंध हे जे टेरिफ लावले आहेत त्याच्यामुळे. त्यामुळे ट्रम्प यांची बाजू एक प्रकारे अतिशय स्ट्रॉंग झालेली आहे की ते दाखवू शकतात की तुमचं जे तुटीचा अर्थसंकल्प तुम्ही करत होतात त्याच्यामध्ये ही भर म्हणजे साधारणपणे जर का चार ते पाच महिन्यामध्ये एवढा पैसा जमला असेल, मार्च पासूनचा काळ धरते पाच सहा महिन्याचा, तर साधारणपणे one point two one point three trillion एवढे डॉलर जर का टेरिफमुळे जर का तिजोरीत जमा होणार असतील तर त्यांना जी डेट सर्व्हिसिंग आहे म्हणजे अमेरिकन सरकारने काढलेली कर्ज आहे त्याच्यावर व्याज देण्याची वेळ येते आणि काही कर्ज जी असतात ती मुदतीनुसार ती जर का कंप्लीट झाली तर त्यांचे पैसेही परत द्यावे लागतात. तेव्हा असं अशी जी मोठी रक्कम असते ती रक्कम जर का टेरिफ मधून तात्यांनी उभी केली तर ते एक मोठी गोष्ट ठरेल. म्हणजे त्यांनी बचत करून हे करायचं होतं, त्यांनी बचत काही प्रमाणात केली आणि काही प्रमाणात टेरिफ वाढवले. ते एका याचा अर्थ तूट होणारच नाही असं मी म्हणत नाहीये, पण कुठून ना कुठून तरी तिजोरीमध्ये भर पडलेली आहे आणि याचं श्रेय तात्या घेऊ शकतात मिडटर्म पोलसाठी. तर त्याच दृष्टीने डेमोक्रॅट्सना सुद्धा काही श्रेय स्वतःकडे घ्यायला लागेल आणि ते कशा दृष्टीने प्रयत्न करतायत ते बघू. त्याच्यामध्ये फूट जर का पडली अशा प्रकारे तर मात्र ऑन पेपर नाही किंवा प्रत्यक्षात व्यवहारात नसलं तरी देखील पक्षामधली फूट ही तुम्हाला अशा प्रकारे मिडटर्मला जेव्हा तुम्ही सामोरे जाता त्यावेळी ती अतिशय महागात पडू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.